Thane police आयुक्तालयाकडून 15 मार्चपासून ते 29 मार्चपर्यंत कोणत्याही व्यक्तीला त्याच्या ताब्यातील शस्त्रे, तलवार, भाला, बंदूक अशा प्रकारचे कोणतेही शस्त्र बाळगण्यास मनाई आदेश असताना 26 मार्च रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास badlapur येथील कात्रप थारवानी मिलेनियम सिटीजवळ एक इसम आपल्याजवळ अग्निशस्त्र बाळगत असल्याची माहिती ulhasnagar गुन्हे शाखेचे police राजेंद्र थोरवे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपी भगवती यादव याला अटक केली आहे. त्याच्याकडून 31,400 रुपये किमतीचे अग्निशस्त्र आणि 2 जिवंत काडतुसं हे विनापरवाना बाळगले असल्याने त्याला अटक करून ulhasnagar च्या न्यायालयात हजर केले असताना न्यायालयाने त्याला 7 दिवसाची police कोठडी सुनावली आहे.